शिक्षणाधिकारी यांचे आदेशाचे पालन करा, कुसुंबा उपशिक्षिका तथा मुख्याध्यापक शोभा रवींद्र चौधरी यांची मागणी. धुळे तालुक्यातील कुसुंबा येथील आदर्श हायस्कूल व आदर्श कला वाणिज्य विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय कुसुंबा येथील उपशिक्षिका तथा मुख्याध्यापक शोभा रवींद्र चौधरी यांना सेवा ज्येष्ठतेनुसार शिक्षणाधिकारी मनीष पवार यांनी दिनांक सात अकरा दोन हजार चोवीस रोजी शिक्षणाधिकारी मनीष पवार यांनी सदर मुख्याध्यापिका तथा उपशिक्षिका शोभा रवींद्र चौधरी यांना तीन महिन्यासाठी सह्यांचे अधिकार दिले होते. त्यानुसार या ठिकाणी येथील संस्थेचे अनिल चौधरी व त्यांच्या सहकाऱ्यांनी सदर मुख्याध्यापिका कार्यालयाला कुलूप लावले व शासकीय कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे येथील विद्यार्थ्यांना पोषण आहारापासून वंचित राहावे लागत असून त्याचबरोबर विद्यार्थ्यांना हॉल तिकीट मिळत नसल्याचे देखील त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. तर शिक्षण अधिकारी यांच्या आदेशाला येथील संस्थेतील अनिल चौधरी व परदेशी हे मज्जाव करीत असल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आला. त्या संदर्भात त्यांनी स्वतः हायस्कूल येथील आवारात प्रतिक्रिया दिली व या संदर्भात अनिल चौधरी परदेशी यांच्यावर शासकीय कामात अडथळा आणण्याचा गुन्हा देखील दाखल झाला असल्याचे समजते. तर मुख्याध्यापिका असल्याचा आदेश पारित असताना मला कार्यालयीन कामकाजापासून दूर ठेवत आहेत, त्या माझ्या अधिकारापासून मला वंचित ठेवत असल्याची तक्रार, त्याचबरोबर याबाबत अधिक माहिती त्यांनी दिली. तर या मुख्याध्यापक असल्याचा आदेश पारित असताना मला कार्यालयीन कामकाजासाठी अधिकार द्यावेत अशी मागणी देखील त्यांनी आपल्या वृत्तवाहिनीशी बोलताना व्यक्त केली.
श्रीमती मी श्रीमती शोभा रवींद्र चौधरी, प्रभारी मुख्याध्यापक. मला दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस रोजी माननीय शिक्षणाधिकारी यांनी मुख्याध्यापक पदाचा पदभार दिलेला आहे. शाळा आदर्श हायस्कूल, कुसुंबा, तालुका जिल्हा धुळे. परंतु मी इथे पदभार घेण्यासाठी आली असता मला पर्यवेक्षक पी पी परदेशी सर आणि अनिल चौधरी यांनी मज्जाव केला, पदभार त्यांनी दिलेला नाही. आणि जाधव सर हे आधी जे मुख्याध्यापक होते त्यांना रजेवर पाठवण्यात आलेलं आहे, ते सुद्धा नाही. आणि विशेष म्हणजे मेहरबान उच्च न्यायालयाने ठरवलेलं आहे की इथे कोणतेही संचालक मंडळ अस्तित्वात नाही दोन हजार बारापासून. आणि अनिल चौधरी आणि दीपिका चौधरी हे स्वतःला तरीसुद्धा अजूनही अध्यक्ष आणि सचिव म्हणून समजतात. आणि कार्यालयात येऊन माझ्याशी दीपिका चौधरीने हुज्जत घालून सचिव या पदाच्या खुर्चीवर बसून माझ्याशी हुज्जत घातली. आणि त्याच दिवशी शनिवारी पर्यवेक्षक पी पी परदेशी सर यांनी सर्व चाव्या घेतल्या. विद्यार्थ्यांना पोषण आहार सुद्धा दिला गेलेला नाही. आणि शुक्रवारी कार्यालयीन वेळेच्या आधीच सर्व जणांना ते घेऊन मुख्याध्यापक नाही शिक्षणाधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यासाठी ते शाळा सोडून निघून गेले. शाळा सगळी उघडी सोडून. आणि त्या म्हणून मग आम्हाला सील केलं आम्ही आणि कुलूप लावले. सगळे कार्यालय आणि वर्ग सगळं उघडे सोडून ते चालले गेले. आणि शनिवारी तर पोषण आहार सुद्धा दिला नाही, मध्यान्ह भोजन विद्यार्थ्यांना त्याच्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. मी विचारलं असता त्यांनी सांगितलं की चाव्या पोषण आहाराच्या चाव्या जाधव सरांकडे आहेत आणि पर्यवेक्षक पी पी सरांनी, परदेशी सरांनी आम्हाला शिजवण्यास बंदी घातलेली आहे. पोषण आहार जे करतात, शिजवतात त्यांनाही मी विचारणा केली. आणि आताही सकाळपासून पी पी परदेशी सरांना फोन केला तर त्यांचा स्विच ऑफ येतोय, कारण बारावीचं प्रॅक्टिकल सुरू आहे, आता परीक्षा आहेत बोर्डाच्या, त्यांना आज हॉल तिकीट वाटप करायचं होतं आणि त्यांनी कार्यालय बंद ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना हॉल तिकीट पण वाटप करता आलेलं नाही. तर अशा या शासनाच्या आदेशाच्या विरोधात जाऊन हे सगळं कामकाज त्यांचं चालू आहे, तर यांच्यावर का कार्यवाही करण्यात येऊ नये असं मला वाटतं. आणि आज आम्ही शिक्षणाधिकारी आणि जिल्हाधिकारी, माननीय शिक्षणाधिकारी आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे सगळा अहवाल आम्ही आज तसा देणार आहोत. कोणताही मी माझं काम करते, त्यांनी त्यांचं काम करावं, हे कार्यालय बंद ठेवू नये. त्याच्यामुळे जे आहेत लिपिक वगैरे ते सगळे बाहेर बसलेले आहेत कामकाज सोडून. मी माझं कामकाज करते, मी सकाळी इथे सव्वा सात वाजेपासून आलेली आहे, पण त्यांनी कुलूपच उघडलं नाही. मी माझ करते, त्यांनी त्यांचं कामकाज सुरू ठेवायला पाहिजे होतं ना. मग मध्यान्ह पोषण आहार बंद ठेवण्याची कोणतीच हे नाही आहे, चाव्या सगळ्या त्यांच्याकडे, त्यांनी मला पदभार दिलेला नसल्यामुळे चाव्या माझ्याकडे कोणत्याच नाही आहे. कार्यालय पण उघडं होतं, आज त्यांनी ते पण कुलूप लावून ठेवलेलं आहे. काम करू शकत नाही आहे, विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. विशेष म्हणजे हे कुलूप लावलं तेव्हा आमचे कर्मचारी पण होते, पोलीस कर्मचारी, त्यांच्यासमोर या सगळ्या घटना होत आहेत, साक्षीला ते पण आहे.
म्हणजे शासकीय कामात अडथळा आणतायत अनिल चौधरी, दीपिका चौधरी आणि पर्यवेक्षक पी पी परदेशी. आणि विशेष म्हणजे पी पी परदेशी हे अँटी करप्शनमध्ये मागच्या वर्षी गुन्ह्यात अटकलेले आहेत. त्यांना पर्यवेक्षकाचा पदभारच दिला गेला नाही पाहिजे अशा आरोपींना. आणि हे स्वतःला जे समजत होते की आम्ही अध्यक्ष आहेत, सचिव आहेत, परंतु मुंबई आणि औरंगाबाद उच्च न्यायालय खंडपीठाने निकाल दिला की हे अध्यक्ष आणि सचिव नाहीच आहेत, तरीसुद्धा अजूनही त्यांनी माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे किंवा माननीय शिक्षणाधिकारींकडे त्यांनी जे परवा निवेदन दिलं त्याच्यात सुद्धा ते म्हणतायत की आम्ही अध्यक्ष आहेत, सचिव आहेत.
कोणी दिला?
म्हणजे खंडपीठाचा पण ते अवमान करतायत, शिक्षणाधिकाऱ्यांचाही अवमान केला जातोय. ते स्वतःला अजूनही अध्यक्ष आणि सचिवच समजतायत आणि पर्यवेक्षकांनाही त्यांनीच ऑर्डर केलेली आहे की तुम्ही पर्यवेक्षक आहात. मला सुद्धा माननीय शिक्षणाधिकाऱ्यांनी प्रभारी मुख्याध्यापकाचा पदभार दिलेला आहे. माझ्याकडून जो निकाल देण्यात आला, माझी डी ई लावण्यात आलेली होती, त्याच्या संदर्भात हा निकाल आलेला आहे. आणि याच्यात स्पष्ट हायकोर्टाने उद्देश केलेला आहे की दोन हजार बारा पासून कोणतीही कोणतेही संचालक मंडळ अस्तित्वात नाही. ते आता चॅरिटी ठरवणार आहे, धर्मदार धर्मदाय आयुक्त ठरवतील की कोण तिथे आता राहणार आहे. सध्या कोणतीच बॉडी कार्यरत नाही. रुजू होऊन तीस वर्ष झालेले आहेत. एकोणावीसशे पंच्याण्णव साली मी रुजू झाली या संस्थेत. या याच्यावर शासनाला जे मान्य आहे तेच शासन करेल. शासन काही असं गैरप्रकारे कृत्य करणार नाही. शासन कायदेशीरच हे करतील ना नोंद. सर माझी हे झालेली नेमणूक मुख्याध्यापक पदावर.
तुम्ही याच
एक संचालक मंडळ आहे आणि दोघांचं धर्मदाय आयुक्तांकडे चालू आहेत दोघं बॉड्यांचं. मग दोन हजार बारापासून अजून चॅरिटीने कोणालाच पदभार दिलेला नाही. त्यांना माहिती आहे सेवा ज्येष्ठतानुसार मी पुढे मुख्याध्यापक पद मी सांभाळू शकणार आहे, मला मिळणार आहे आपोआप सेवा ज्येष्ठतेनुसार.
नाही,
आणि मग त्याच्या
हे जर
आता आम्ही परवाचा पण रुजू रिपोर्ट त्यांना दिलेला आहे आणि आज पण आज जे काही आज झालेलं आहे तोही रुजू रिपोर्ट आम्ही माननीय शिक्षणाधिकारी आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे देणार आहोत.
काय आहे सध्या?
उपसंचालक.
देण्यात आला तरी ते सगळं बेकायदेशीर कार्यभार कारभार चालू आहे, त्याला आळा बसेल म्हणून मला हा सगळा गोष्टींचा विरोध आहे, दुसरं काहीच नाही.
आणि काय नेमके?
माझी मुख्य मागणी तेच आहे की मला माझा जो मान्य शिक्षणाधिकाऱ्यांनी प्रभारी मुख्याध्यापक म्हणून चार्ज दिला आहे तो मला मिळावा आणि मला माझं कामकाज सुरळीतपणे चालू द्यावं. विद्यार्थ्यांचं कोणतंही शैक्षणिक नुकसान होऊ नये, त्यांना मध्यान्ह भोजन मिळावं. बस, आदेशानुसार जे काही आहे ते सगळं मला करण्याचा हे द्यायला पाहिजे.
शासनाच्या आदेश.
त्यांनी त्यांचं काम करावं शिक्षकांनी, मी माझं काम करेल.